87 NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट देऊन स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. घरकुल वसाहत, नागरेमळा, चेतनानगर, नाशिक येथे महात्मा फुले मागास वर्ग विकास महामंडळ नाशिक प्रादेशिक व्यवस्थापक एस एन शिंदे यांच्याकडून गरजू विद्यार्थ्यांना टी शर्ट, पेन, पेन्सिल, वह्या भेट देऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मेजर देवरे, जिवलग फाउंडेशन नाशिक अध्यक्ष विक्की दोंदे, उपाध्यक्ष दिलीप गांगुर्डे, सुशील गांगुर्डे, किरण खांडवी, किरण अभंग, नागेश वंजारी, संतोष साळवे, विक्की निकम, संतोष जंगम, मुख्तार सय्यद, दिनेश सोनवणे, अमित कंटक, बाप्पू पाटील, संतोष दोंदे, सतीश फोकणे, गिरधरीलाल शर्मा, पत्रकार चंदन खरे, पत्रकार निलेश शेकोकार, शिक्षिका जना टोपले, किरण गवळी, संतोष क्षीरसागर यांनी मुलांना खाऊ वाटप केले. यावेळी विद्यार्थी, पालक, महिला, पुरुष उपस्थित होते. 87 NPS News, Nashik.
मला पहिल्या भेटीत जेव्हा सांगितलं की सर, आम्ही या लोकांसाठी असं असं काम करतो, त्यावेळेस माझं मन भरून आलं आणि मी म्हटलं की आपण देखील गरिबीतून आज इथपर्यंत आलो आहे, या पदावर आलो आहे. समाजाचं आपल्याला निश्चितच काहीतरी देणं लागतं. त्यामुळं या कार्यक्रमामध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला खूप आनंदही होतोय की आज आम्ही सगळ्या या बालगोपाळांसोबत स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सगळ्यांनी सर्वप्रथम शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तुम्ही सगळे जर व्यवस्थित अभ्यास केलात, शाळेत गेलात, तुम्ही परत पुढे चालून मोठे उच्च पदस्थ अधिकारी होऊ शकतात. आम्ही देखील तुमच्यासारख्याच गरीब कुटुंबातून
व्हिडिओ घेतो.
सर, देवरे सरांशी आता ती चर्चा चालू होती. मी महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळात इथे प्रादेशिक व्यवस्थापक म्हणून काम करतो. तर माझ्याकडे जेवढे मागासवर्गीयांचे व्यवसायासाठी कर्ज असतील, जे कोणी इच्छुक 18 ते 45 दरम्यान जे कोणी तरुण तरुणी असतील की त्यांना आपण विविध व्यवसायाकरता त्यांना आपण प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना 3000 रुपये स्टायपंड देतो आणि त्यानंतर आम्ही त्याला रोजगार किंवा स्वयंरोजगार या दोन्ही गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करतो की तुम्ही ते प्रशिक्षण घ्यावं आणि त्याच्यातनं तुम्हाला आम्ही नोकरीसुद्धा आम्ही देऊ. तर असं या महामंडळाचं कामकाज आहे. तुम्हाला व्यवसायासाठी 5 लाखापासून 50 लाखापर्यंत शासन तिथे भांडवल उपलब्ध करून देतं. तर जी कुठली आजची तरुण पिढी आहे, आम्ही तर हेच सांगू की तुम्ही इतर सगळ्या या गोष्टी सोडून या महामंडळाकडे यावं, रोजगार स्वयं.